पिंपळनेर पोलीस ठाण्यात सामूहिक वंदे मातरम गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न. भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या आवारात सामूहिक वंदे मातरम गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. जाज्वल्य देशभक्तीसाठी प्रेरणा देणारे, मातृभूमीविषयी ओढ निर्माण करणारे, प्रेरणा देणारे गीत म्हणजे वंदे मातरम होय. या राष्ट्रीय गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. आजही या गीतातून भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या स्वातंत्र्यवीरांचे, त्यांच्या अतुल्य योगदानाचे स्मरण होते. मातृभूमीबाबतचे प्रेम, अभिमान व्यक्त करणारे गीत म्हणजे वंदे मातरम ठरले आहे. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या सार्धशताब्दी महोत्सवानिमित्त शुक्रवारी सकाळी पिंपळनेर पोलीस ठाण्यात सामूहिक वंदे मातरम गायनाचा कार्यक्रम झाला. उपस्थित पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार यांनी सामूहिकपणे वंदे मातरम गीत म्हटले. यामुळे संपूर्ण वातावरण देशभक्तीने भारून गेले होते. या प्रसंगी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे, भूषण शेवाळे यांसह पोलीस कर्मचारी, पत्रकार, गृहरक्षक दलाचे जवान व नागरिक उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.